सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी बोलले नसते, पण माझ्या विचारांचे तुम्ही घोटून घोटून क्रीम केले. चक्क माझी देवी बनवून मला फोटोमध्ये फ्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसे माझ्या सोयीनुसार कौतुक करता. खरे दुःख याचे की तुम्ही मला गृहीत धरता, त्याचा राग तुमच्या समोर खोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ व्हावा, सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्यात. ज्या माझा वारसा सांगतात त्याच बैमान झाल्यात. असे होईल मला काय माहिती, मला कुठे पुढचे दिसले होते काय? एका वेगळ्या जगासाठी मी शिव्या श्राप दगडाबरोबर शेणही सोसले होते. तुमच्या शब्दात सांगायचं म्हणजे रात्रंदिवस घासले होते. आज मी कसले घाव झेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. ही काही उपकाराची भाषा नाही. आजच्या बाजार समाजसेवेसारखा हा बँड बाजा ताशा नाही. मी विसरून गेले होते आम्ही कोण कोणते विष पचवले आहे. हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला डिचवले आहे. म्हणून तुमच्या बहिऱ्या कानी हे गाऱ्हाणे घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय मावल्यांनो, लेकी बाळींनो, तुम्ही शिकलात सवरलात, नको ते होण्या शहाण्या झालात. विकृत स्त्रीमुक्तीच्या प्रत्येक जणी कहाण्या झालात. माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबत आहात. या सगळ्या संतापापुढे भीडभाड भुलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. बाईपणाचे दुःख काय असते मी तुमच्यापेक्षा जास्त भोगले. आरशात पाहून सांगा, मी सावित्रीच्या शब्दाला जगले. तकलादू आणि भंपक स्त्रीमुक्तीची नशा तुम्हाला चढली आहे. कपडे बदलले की पुरोगामी होता येते, ही फॅशन तुम्ही पाडली आहे. शिकली सवरली माझी लेक संस्कृतीच्या नावाखाली नाकाने कांदे सोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मान नको, पान नको, आमचे उपकारही फेडू नका. कीर्तन बिर्तन काही नको, झोडायचे म्हणून भाषण झोडू नका. वाघिणीचं दूध पिऊन कुत्र्यासारखा गोंडा घोळीत आहात. वाघिणीचं दूध पिऊन कुत्र्यासारखा गोंडा घोळीत आहात. धर्म संस्काराच्या नावाखाली टाकाऊ परंपरा पाळीत आहात. धर्म संस्काराच्या नावाखाली टाकाऊ परंपरा पाळीत आहात. तुमच्या चिपाडलेल्या डोळ्यात म्हणून हे अंजन घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आज तुम्हाला काही सुद्धा सोसायचे नाही. काढणारे काढीत आहेत, तुम्हाला शाळा काढीत बसायचे नाही. फक्त तुम्ही पुरोगामित्वाचा खरा वसा घालायला पाहिजे.
एखादा दुसरा यशवंत शोधून त्याला आधार द्यायला पाहिजे, आधार द्यायला पाहिजे. शाळा कॉलेजचे पीक तर हायब्रिड सारखे डोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मनमानी आणि शौर्यचाराला पुरोगामित्वाचा लेबल लावणे यासारखी दुसरी सोपी युक्ती नाही. फक्त नवरे बदलले, घटस्फोट घेणे ही काही स्त्री मुक्ती नाही. माझी खरी लेक तीच जी सत्यापुढे झुकत नाही, सावित्री पुढे झुकत नाही. सावित्री आणि ज्योतिबा पुढे आंध्यापणाने माथा टेकत नाही. माझी खरी लेक तीच जी आम्हाला सुद्धा नव्याने तपासून स्वतःची भाषा बोलते, आमचाही वसा तावून सुरा खून पेरते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आमच्याच मातीत आमच्याच लेकरांकडून जिजाभाव बघावा लागला, माझा फोटो लावण्यासाठी सरकारी GR निघावा लागला. आपल्या सोयीचे नसले की विचाराकडेही कानडोळा होतो. समाजासाठी काही करायचे म्हटले की पोटात प्लेगचा गोळा येतो. सावित्री शिवाय ज्योतिबा, ज्योतिबा शिवाय सावित्री समजून घेता येणार नाही. ही विचाराची ज्योती एकटी एकटी नेता येणार नाही. सुनांना लागावे म्हणून लेकीनो तुम्हाला बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते.